प्रति पंढरपूर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या राज्यातील लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या पारनेर तालुक्यातील श्री क्षेत्र पिंपळनेर येथील संत निळोबारायांच्या पायी दिंडी पालखीचे राहत्या वाड्यातून समाधी मंदिराकडे प्रस्थान झाले आहे. निळोबारायांच्या राहत्या वाड्यातून संत निळोबाराय मंदिरामध्ये पालखी प्रस्थान झाले व पालखी मुक्काम हा संत निळोबाराय मंदिरातच झाला. पालखी प्रस्थान प्रसंगी जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांचे वंशज व देहूगाव संस्थानचे विश्वस्त हरिभक्तपरायण माणिक महाराज मोरे यांच्या हस्ते विठ्ठल मंदिरामध्ये निळोबारायांच्या पादुकांचे पूजन होऊन आरती झाली. यावेळी विविध गावच्या दिंड्यांनी हजर राहून मंदिरात भजन केले. या प्रसंगी देहू संस्थानचे माजी अध्यक्ष सोपानराव जाधव, तुकाराम महाराज पालखी सोहळ्याचे प्रमुख संजय महाराज मोरे, श्रीगोंदा येथील श्री संत शेख महम्मद महाराज यात्रा उत्सव समितीचे अध्यक्ष गोपाळ मोटे, संत निळोबाराय यांचे वंशज व पालखी सोहळा प्रमुख गोपाळ काका मकाशीर, उपविभागीय अधिकारी बालाजी क्षीरसागर, संत निळोबाराय देवस्थान ट्रस्टचे कार्याध्यक्ष अशोकराव सावंत, पारनेरचे तहसीलदार सुभाष कदम, पोलीस निरीक्षक संभाजी गायकवाड, नायब तहसीलदार आशिष खोमणे, नगरसेवक नानासाहेब कोथंबिरे, सोपान जाधव, लक्ष्मण खामकर, भाऊसाहेब लटांबळे, बाळासाहेब गाडे, लक्ष्मण गाडे, विनेकरी पांडुरंग रासकर, राज्य मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष व संत निळोबाराय संस्थानचे प्रसिद्धी प्रमुख दत्ता गाडगे, उपाध्यक्ष व प्रसिद्धी प्रमुख शिरीष शेलार, सर्व दिंड्यांचे विनेकरी आणि परिसरातून आलेल्या दिंडी सोहळ्याचे चालक व प्रमुख वारकरी उपस्थित होते. पाहूया.